हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आणलेलं आहे मिनिमम तुम्हाला स्वस्तामध्ये जे मॅन्युफॅक्चरिंग प्राइसमध्ये साडी आणलेली आहे ती फक्त रेंज सांगू तुम्हाला. रेंज फक्त तुम्हाला एकशे पंच्याण्णव रुपयापासून रेटमध्ये स्टार्टिंग केलेलं आहे. किती? एकशे पंच्याण्णव. ते पण तुम्हाला Yasho Bhumi Textile मध्ये मॅन्युफॅक्चर कंपनीचे रेट भेटणार आहे. जसं की होलसेल पण नाही, मॅन्युफॅक्चर कंपनी जसं स्वतः आपण स्वतः बनवतो त्या हिसाबाने. जसं तुम्ही बघू शकता,
जो होलसेल में ढाई सौ में मिलती है वो यहाँ पे वन नाइन्टी फाइव.
हा हे वन नाईन्टी फायला भेटणार. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वन नाईन्टी फाय सारखं काम केलं पण आहे.
ये देखिए,
हे असं नाही की देणे घेण्यासाठी, रेग्युलर डेली वेअर यूज करण्यासाठी पण हे बघा तुम्ही हे लेस बघू शकता, सिक्वेन्स वाली येणार. तुम्ही डिझाईन बघा फक्त. आणि ब्लाऊज तुम्हाला ब्लाऊज कंट्रास्ट येणार आहे तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, हे प्लेन ब्लाऊज येणार आहे जे बँगलोर सिल्क राहतात त्याच्या ब्लाऊजचे बी काही आणि ते रुवा वगैरे असं काही निघणार नाही, गॅरंटी आहे, काही विषय नाही.
ये देखो, हम्म
आणि कटची जर बात करू, सहा प्लस तुम्हाला कलर कट येणार आहे. असं नाही की एकशे पंच्याण्णवला आहे तर तुम्हाला कट नाही येणार, ब्लाऊज सोबत तुम्हाला सगळे व्यवस्थित येणार आहे.
कट what सब कंप्लीट आएगा. कलर कैसे आते हैं?
हा, आणि कलर तुम्हाला आठ पीसचा कलर चार्ट येणार. तुम्हाला एक कलर पण दाखवून देतो, कॅटलॉग पण दाखवतो तुम्हाला.
ओके,
आणि सगळ्यांमध्ये कॅटलॉग पण येणार, फोटो आणि प्लस तुम्हाला असं कॅटलॉग पण येणार आहे. जसं तुम्हाला कस्टमरमध्ये इम्प्रेशन पण पडणार जसं त्या हिशोबाने दुकानात.
ये देखो,
आणि दुसरी गोष्ट, हा इम्प्रेशन अलग पडणार त्याच्यामध्ये.
हाँ कैटलॉग दिखाते हैं तो एक अलग ही फर्क पड़ जाता है उससे.
आणि अजून दुसरी गोष्ट की जे येलो साडी म्हणतात, जसं की भगवानला पण देवाला पण चढवू शकता, प्लस साडी देणे घेण्यासाठी मध्ये पण तुम्हाला हल्दीमध्ये येऊ शकतं. डिमांड होती त्या हिशोबाने हे आणलेलं आहे. हे बघा सिरोस्की प्लस तुम्हाला हे बघा हे मोती पण हे केलेलं आहे.
ये देखो,
हे बघा, हे तुम्ही बघा बघू शकता. एक तुम्हाला याच्यामध्ये साडी ओपन करून देतो मी तुम्हाला.
इस पे ये कंसेप्ट जोरदार बना है, ये देखो,
भरपूर याच्यामध्ये लटकन पण लावलेलं आहे बघा.
हेवी लटकन भी है.
हा, इकडं तुम्हाला साडीमध्ये काहीच शिकायचं येणार नाही, साडी ते पूर्ण काम केलेलं येणार आहे.
ओके, डिजाइन पीसेज है सारे.
बघा तुम्ही बॉर्डर बघू शकता, हे बॉर्डर बघा तुम्ही.
अच्छा, दोनों तरफ ये बॉर्डर आने वाला है ना,
हा, दोन्ही आणि प्लस त्याच्यामध्ये मोती पण लावलेले येणार. ब्लाऊज तुम्हाला सांगतो, ब्लाऊज तुम्हाला जसं आहे त्या हिशोबाने भेटून जाणार. आणि याच्यामध्ये दोन ते तीन डिझाईन तुम्हाला भेटून जाणार, काही विषय नाही. आणि एक जे म्हणता की लेहऱ्या बांधणी, जे लेहऱ्या बांधणीमध्ये येत आहे, लेहऱ्या बांधणी आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर चालणारी क्वालिटी आहे.
अलग अलग तरह की डिजाइन है, वो भी फॉइल में.
हा, हे बघा तुम्ही फक्त क्वालिटी बघा याच्यामध्ये, हे बघा.
अरे वाह,
आणि हे तुम्हाला फक्त मिनिमम होलसेल रेटमध्ये मॅन्युफॅक्चर रेट आहे त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे. आणि ऑर्डर पण असं नाही की मॅन्युफॅक्चर कंपनी तुम्हाला पन्नास हजारच्या साठ हजारचं असं काही नाही. नवीन स्टार्टिंग करताय तुम्ही ना, हा पंधरा वीस हजारमध्ये तुम्हाला आरामाने भेटणार.
पंद्रह बीस हजार भी चलेगा.
पण एक एक बंडल नाही भेटेल, एक एक बंडलसाठी कॉल नका करा. आणि जर तुम्हाला पंधरा वीस हजारचा ऑर्डर करायची, जे नवीन सुरुवात करताय आणि ज्यांना मॅन्युफॅक्चर कंपनीमध्ये जॉईन करायचे आहे तर तुम्ही डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नंबरवर दिलेला आहे, कॉल करा तुम्ही डायरेक्ट. काही विशेष गोष्ट नाही, कॉलवर तुम्ही करा, पूर्ण संपर्क तुम्हाला भेटून जाणार. आणि काही पण काही इश्यू झालं, कोणी कॉल उचलत नाही आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, इन्क्वायरी नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, तुमची सगळी रिप्लाय तुम्हाला भेटून जाणार. हे बघा, हे कलर तुम्ही चार्ट बघू शकता, कलर चार्ट सगळ्यांमध्ये येणार आहे.
ये देखो,
आणि सहा पीस आठ पीसचा कलर चार्ट भेटणार तुम्हाला. आणि जे म्हणता की सिरोस्कीमध्ये पाहिजे आम्हाला, सिरोस्कीमध्ये काम केलेलं, हे बघा सिरोस्की तुम्ही पट्टा बघा, पूर्ण साडी भरलेली आहे. हा, पूर्ण भरलेली साडी आहे.
पूरी भरी हुई साड़ी आएगी है ना.
हे बघा,
ये देखो, एक पीस आपको थोड़ा आइडिया के लिए दिखा भी देते हैं, पूरे डिजाइन है.
हे तुम्ही साडी बघू शकता, साडी पूर्ण गजब आहे.
खाली ले जाके दुकान पे लगा दो डमी पीस पे बस।
हे बघा शोरूम आयटम पूर्ण पूर्ण शोरूम टाईपचे आयटम येणार.
ये
याच्यामध्ये तुम्हाला सहा ते सात डिझाईन तुम्हाला भेटून जाणार. हे बघा तुम्ही फक्त बॉर्डरचे काम बघा फक्त.
और बोर्ड
आणि मार्केटमध्ये आरामाने तीन पट आरामाने तुम्ही विक्री करू. आणि आता दिवाळी पण येते, दिवाळी येणार तर दिवाळीमध्ये तर हेवी कलेक्शनमध्ये जाणार आहे. हे बघा तुम्ही साडीचे कॅटलॉग बघा खाली, पूर्ण ब्रँडेड कलेक्शनमध्ये आरामाने बाराशे तेराशे रुपयाला सेलिंग करू शकता तुम्ही.
ये देखो इस टाइप से कहते हैं।
आणि जे म्हणता की प्लस लेहऱ्यावाला जे म्हणता जे का
नेक्स्ट ये देखो, ये एक,
हे साडी बघा तुम्ही, बॉर्डर पण प्रिंट तशीच आहे त्याच्यामध्ये.
और कैटलॉग का नाम है तकदीर। स्क्रीनशॉट लेके भी इंक्वायरी कर सकते हो, कोई इश्यू नहीं है।
हे बघा हा स्क्रीनशॉट करा आणि प्लस तुम्हाला फोटोवर नाही समजा तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता.
हम्म अरे वाह, एक से एक डिजाइन।
हे बघा अजून कलर तर तुम्हाला माहिती आहे. बघा सहा पीस आठ पीसचा कलर चार्ट येणार आहे. आणि दुसरी गोष्ट जे प्रिंटेडमध्ये मागताय प्लस याच्यावर बघा तुम्ही पट्टा बघू शकता काढलेला आहे.
भैया मिनिमम जो भी ऑर्डर देते हैं तो वो कब तक निकल जाता है, मतलब सेम डे या नेक्स्ट डे?
जर तुम्ही आता आता हे करणार मॅक्सिमम बघा, जर काम असं हे बघा तुमच्या पा-, पाठीमागं बघू शकता पार्सल एवढे दिल्लीचे पार्सल लागतात. याच्यामध्ये असं जे तुम्ही आज ऑर्डर दिला तर आज, आज नाही तर उद्या जाणार आणि त्याच्या जर आज गेला तर उद्या तुम्हाला एल आर कॉपी होऊन जाणार. त्याच्या काही विशेष गोष्ट नाही, ज्या दिवस तुमची ऑर्डर, ऑर्डर आला त्या दिवस तुमचा माल डिस्पॅच होऊन जाणार,
महाराष्ट्र तो दो तीन दिन में मिल जाता होगा आराम से।
आरामाने भेटून जाणार. पण सांगायची कुठे बाई सहा सात दिवस असे जे सीजन वाईज जे असतात, बाकी नॉर्मली जे तुम्हाला तीन चार दिवसमध्ये भेटून जाणार याच्यामध्ये. हे बघा हे प्रिंटेड तुम्ही बघू शकता, हे बघा आणि डिझाईन पूर्ण गजब आहे.
बाकी ये देखो नेक्स्ट पैटर्न,
बाद त्याच्यामध्ये डिझाईनमध्ये देतात, खरं कोणाला पण कपडा आणि डिझाईनमध्ये राहिलं त्या हिशोबाने.
हम्म
Colour chart, colour chart combination तुम्ही ते बघू शकता. हे बघा कलर चार्टमध्ये दाखवायला भरपूर आहे, तसं काही नाही.
ये देखो प्यारे प्यारे, आय हाय हाय।
हे फक्त तुम्हाला डेमो जे जसं की म्हणजे सॅम्पल दाखवलंय, दाखवासाठी भरपूर आहे. जर तुम्हाला अजून बघायचे सॅम्पल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करा, कॉल करून तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, पूर्ण जानकारी घ्या. आणि तुम्हाला Surat यायचे, Surat या, आपली जी कंपनी आहे, जी लोकेशन आहे Udhna बी आर सीमध्ये येणार आहे. तुम्ही डायरेक्ट कॉल करा, पूर्ण तुम्हाला ऑटो वगैरे तुम्हाला यायला तुम्हाला घ्यायला येऊन जाणार. अजून काही जानकारी पाहिजे त्यासाठी बसलेलो आहे, कमेंट करा, काही विषय नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा पहिले अगोदर, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहणार, तर भेटून जाणार तुम्हाला. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नमस्कार.